वडाव अमोल तुरुक हे सुद्धा जमातीतर्फे दादांचा सत्कार करतील अशी मी त्यांना विनंती करतो. महर्षी वाल्मिकी भगवान की, महर्षी वाल्मिकी भगवान की. आदिवासी कोळी महादेव जमातीचा, आदिवासी कोळी महादेव जमातीचा. सत्काराचा कार्यक्रम संपलेला आहे. कार्यक्रमाचा उशीर झाल्यामुळं सत्काराचा कार्यक्रम संपलेला आहे असं मी जाहीर करतो. तत्पूर्वी
लाईव्ह चालू चालू हो.
सोनाजी मुकुंदे स्टेजवर येतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर कार्यक्रमाचं प्रास्ताविक आपले जमातीचे कार्यकर्ते प्रशांतजी आडे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आणि ज्या लोकांचं स्टेजवर काम नाही सर्वांना विनंती करतो, दादा सर्वांनी स्टेजच्या खाली बाहेर आसनस्थ व्हावं.
हॅलो. सन्माननीय व्यासपीठ तसेच गुरुवर्य आदरणीय ज्ञानेश्वर महाराज, आद्यकवी महर्षी वाल्मिक मठाचे विश्व मठाधिपती यांच्या अध्यक्षतेखाली आजचा हा कार्यक्रम इथे सुरू होत आहे. आजच्या या कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी प्रास्ताविकाची जबाबदारी आयोजकाच्या वतीनं आज ही माझ्यावरती देण्यात आलेली आहे. अत्यंत महत्वाचा मुद्दा हा आहे की आज हा जो जनसागर आहे, शरद दादांना मी आवर्जून सांगू इच्छितो, शरद दादा, आज हा जो जनसमुदाय आपणास दिसत आहे हा आवर्जून बुलढाणा, अकोला, अमरावती आणि वाशिम जिल्ह्यातून आलेला आहे. हा विविध पक्षाचा, विविध संघटनेचा, विविध पदाधिकाऱ्यांचा हा मेळावा आज इथं सादर झाला. पण या कार्यक्रमाची मुहूर्त मेळ ही कशा पद्धतीने रोवल्या गेली या संदर्भात मी तुम्हाला फावल्या वेळामध्ये म्हणजे जास्तीत जास्त 2 मिनिटांमध्ये सांगू इच्छितो. अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे की गेले सातत्यानं काही वर्षापासून आदिवासी कोळी महादेव जमातीचा, सन्माननीय आदिवासी कोळी महादेव जमातीचा अन्याय सहन करणाराचा, अन्याय सहन झाल्यानंतर अन्याय होणाऱ्यांचा, अन्याय करणाऱ्यांसाठीचा हा सर्व परिपूर्ण अंगांना आज जर मी बघायलाच गेलो तर आज आपल्याला निर्देशनात येईल की हा समाज कुठंतरी एक वटलेला आहे त्यांच्या विरोधात यलगार करण्यासाठी. मुहूर्त मेढ अशी आहे की आज ऑक्टोबर महिना आहे, गेल्या ऑक्टोबर 23 तारखेला म्हणजे 23 ऑक्टोबर 2023 रोजी या कार्यक्रमाची मुहूर्त मेढ इथं रोवण्यात आली होती. सांगायचं तात्पर्य असं आहे की अकोला जिल्ह्यामध्ये जर आपण आवर्जून पाहिलं असेल तर मामा आणि भांजेची सरकार मागील सातत्यानं 15 ते 20 वर्षापासून सातत्यानं आदिवासी कोळी महादेव जमातीवर अन्याय आणि अत्याचार करीत होती. अन्याय आणि अत्याचार करत असताना इथला आदिवासी अडाणी समाज समुदाय म्हणजे कोळी महादेव जमातीचे लोक ज्यांच्या भूलथापांना वारंवार बळी पडत होते. आज मला सांगू इच्छितो की 2023 मध्ये ऑक्टोबर महिन्यात पहिलं वराडातलं पहिलं म्हणजे बेराड प्रांतातलं अमरावती महसूल विभागाअंतर्गत या कार्यक्रमाची सुरुवात उपोषणाच्या माध्यमातून करण्यात आली. आज या कार्यक्रमाच्या आयोजकांमध्ये आज माननीय ॲडव्होकेट उच्च न्यायालय मंगेशजी कुटे, त्यानंतर दुसरे उपोषणकर्ते संदीप भाऊ बगाडे, तिसरे उपोषणकर्ते आमचे संजू भाऊ बुंदे, हे तीन ढाण्या वाघ 7 पुण्याचे खरे शिलेदार पहिल्यांदा उपोषणास बसले. पहिल्यांदा उपोषणास बसल्यानंतर माननीय आमदार रणधीरजी सावरकर यांनी या उपोषणाला 5व्या दिवशी जेव्हा भेट दिली त्या दिवशी त्यांनी बऱ्याच पद्धतीचे आश्वासनं आम्हाला इथे देण्यात आली. आश्वासन इथे दिलेत, पण त्या आश्वासनाची पूर्तता मात्र गेली 1 वर्ष झाले सातत्यानं ती पूर्ण करता आली नाही. आज मामा आणि भांजे म्हटलं म्हणजे इथे संजय धोत्रेजी माननीय माजी खासदार होते. एकीकडे म्हटलं जातं वंश परंपरागत गादीचा राजा एक नको होतो, तू एक असेल तर त्याचा मुलगा व्हायला नको. एकीकडे मोदीजींचं असं भाष्य असतं आणि एकीकडे या समाजावर अन्याय आणि अत्याचार करण्यासाठी संजय धोत्रे यांचा सुपुत्र अनुप धोत्रे यांना पुन्हा गादीवरती विराजमान केलं. म्हणजे अन्यायाला कुठेतरी वाचा फोडली गेली पाहिजे, यासाठी ही मुहूर्त मेढ 23 ऑक्टोबर 2023 रोजी ऑक्टोबर महिन्यात या तीन ढाण्या वाघांनी इथं रोवली होती. जेव्हा ही मुहूर्त मेढ रोवल्या गेली त्यावेळेस रणधीर सावरकरांनी शब्द दिले आणि मामा भांजेच्या सरकारमध्ये पुन्हा आम्ही एकत्रितरित्या या आघाडीच्या सरकारला, शरद दादा मी आवर्जून सांगतोय तुम्हाला, आघाडीच्या सरकारला बहुमत.